हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अजून एका विभागामध्ये तब्बल एक हजार आठशे पंचवीस पदांसाठी मेगा भरती प्रक्रिया पार पडणार असून लवकरच याविषयी जाहिरात आणि सविस्तर माहिती प्राप्त होणार आहे आणि याचा संपूर्ण पदांचा तपशील आपल्या हाती आला असून या मेगा भरतीविषयीचे संपूर्ण अपडेट्स आपल्या हाती लवकरच प्राप्त होणार आहेत. या मेगा भरतीविषयीचे ज्या पदांचा तपशील आहे ती पद आणि जिल्हा वाईज असणारी वॅकन्सी याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, मुंबई दिनांक एक दोन दोन हजार एकोणवीस म्हणजे एक फेब्रुवारीचं हे पत्र आहे. अतितात्काळ महत्त्वाचे दिनांक एकतीस बारा दोन हजार एकोणवीस अखेरपर्यंत पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी पदे भरण्यासाठी भरती प्रक्रिया राबविण्याबाबत परिपत्रक शासन आदेश गृह विभाग क्रमांक सेवा प्रणी अठरा अठरा प्र क तीनशे तेरा पोल पाच अ दिनांक अठरा एक दोन हजार एकोणवीस व शासन आदेश गृह विभाग क्रमांक से प्रणी अठरा अठरा प्र क तीनशे ऐंशी पोल पाच अ दिनांक अठरा एक दोन हजार एकोणवीस अन्वये शासनाने महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व महाराष्ट्र राज्य पोलीस राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरामधील नियम चारचे उपखंड एक, दोन आणि तीनमध्ये सुधारणा केलेली आहे. त्यानुसार पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेत उमेदवारांची प्रथम लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. लेखी चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांमधून गुणवत्ता क्रमानुसार प्रसिद्ध झालेल्या किंवा केलेल्या जाहिरातीत प्रवर्गनिहाय नमूद केलेल्या पदसंख्येच्या एकास पाच या प्रमाणात प्रवर्गनिहाय उमेदवारांना शारीरिक चाचणीसाठी पात्र ठरविण्यात येणार आहे. यामुळे शारीरिक चाचणीसाठी बोलविण्यात येणाऱ्या उमेदवारांची संख्या कमी राहणार आहे. माहे डिसेंबर दोन हजार एकोणवीस अखेरपर्यंत पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवर रिक्त होणाऱ्या पदांची माहिती घटक प्रमुखकडून प्राप्त झालेली आहे. सदरहू माहितीचे अवलोकन केले असता बऱ्याचशा पोलीस घटकामध्ये रिक्त होणाऱ्या पदांची संख्या पन्नासपेक्षा कमी आहे. रिक्त पदांची संख्या कमी असलेल्या परिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या पोलीस घटक कार्यालयांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेत शारीरिक चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची शारीरिक चाचणी एकाच मैदानावर घेतल्यास प्रत्येक घटकामध्ये उमेदवारांच्या शारीरिक चाचणी घेण्यासाठी स्वतंत्र साधनसामुग्री वापरावी लागणार आहे नाही. मनुष्यबळ कमी प्रमाणात लागून मनुष्यबळ व वेळेचा अपव्यय टाळता येईल. एकाच ठिकाणी शारीरिक चाचणी घेतल्यास उमेदवारांना तक्रारी करण्यास वाव राहणार नाही. वर नमूद केल्याप्रमाणे एकापेक्षा जास्त पोलीस घटकाच्या आस्थापनेवरील उमेदवारांची एकत्रितरित्या शारीरिक चाचणी घेण्यासाठी त्या घटकामधील सेवाज्येष्ठ असलेल्या अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली भरती समिती गठीत करून पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेतील शारीरिक चाचणीसाठी शारीरिक चाचणी घेण्यासाठी एकाच शहरात कार्यरत असलेल्या एकापेक्षा जास्त घटकांचे समूह तयार करण्यात येत आहेत. आता या ठिकाणी समूहातील घटक पहा.
पुणे शहर, पिंपरी चिंचवड, पुणे ग्रामीण, लोहमार्ग पुणे संभाव्य रिक्त पद आहेत नऊशे आणि शारीरिक चाचणीचे ठिकाण निश्चित करण्यासाठी सक्षम अधिकारी असणार आहेत पोलीस आयुक्त पुणे शहर. सोलापूर शहर, सोलापूर ग्रामीण पंच्याहत्तर पदं रिक्त आहेत. नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, लोहमार्ग नागपूर चारशे सत्तर पदे रिक्त आहेत. अमरावती शहर, अमरावती ग्रामीण सत्तर पदे रिक्त आहेत. राज्य राखीव पोलीस बल गट एक, गट दोन, गट पाच, गट सात पुणे, पुणे, दौंड, दौंड शंभर पदं रिक्त आहेत. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ मुंबई आणि गट क्रमांक अकरा नवी मुंबई सत्तर पदं रिक्त आहेत. राज्य राखीव पोलीस बल गट चार नागपूर, गट तेरा नागपूर, गट पंधरा गोंदिया कॅम्प नागपूर एकशे चाळीस पदं रिक्त आहेत. वर नमूद समूहाप्रमाणे एकत्रित शारीरिक चाचणी घेण्याबाबत शारीरिक चाचणी घेण्यासाठी ठिकाण निश्चित करून त्याबाबत वर नमूद रकाना क्रमांक चारमध्ये नमूद केलेल्या पोलीस घटक प्रमुखांनी कृपया या कार्यालयास लवकरात लवकर कळवावे अशी त्यांना विनंती आहे. परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, उपमहानिरीक्षक यांना त्यांच्या अधिपत्याखालील वर नमूद घटकाव्यतिरिक्त इतर पोलीस घटकांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई पदांच्या उमेदवारांची शारीरिक चाचणी एकत्रित घ्यायची असल्यास असे समूह तयार करून समूहातील घटक कार्यालयांची नावे व शारीरिक चाचणी घेण्यासाठी निश्चित करण्यात आलेले ठिकाण याबाबतची संबंधित विशेष पोलीस महानिरीक्षक व पोलीस उपमहानिरीक्षक यांनी या कार्यालयास कृपया तात्काळ कळवावे. त्याबाबत पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे आदेश प्राप्त करून घेऊन परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक यांना मुभा देता येईल. माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या मान्यतेने असं हे परिपत्रक असून या परिपत्रकाद्वारे आपल्या लक्षात येतं की ही संभाव्य रिक्त पदं असून तब्बल एक हजार आठशे पंचवीस संभाव्य पदं या ठिकाणी रिक्त आहेत आणि या पदाकरिता मेगा भरती लवकरच पार पडणार असून त्याची जाहिरातसुद्धा येत्या काही दिवसामध्येच आपल्या हाती येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या जाहिरातीबरोबरच या पदांच्या संख्येतसुद्धा वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इतर जे काही पोलीस आयुक्तालय किंवा इतर जे पोलीस आयुक्तालय कार्यालय असतील किंवा घटक कार्यालय असतील यामधील रिक्त पदांच्या संख्येतसुद्धा वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे एक हजार आठशे पंचवीस पदांमध्ये वाढ होऊन त्या पदांकरता जाहिरात केव्हा येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बरेच उमेदवार या मेगा भरतीची आतुरतेने वाट पाहत होते आणि त्या आतुरतेने वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणावी लागेल, कारण या भरतीची प्रक्रिया चालू असून त्याबाबत हे परिपत्रक म्हणजे त्याचा एक ठोस पुरावा आहे की ज्याद्वारे या भरती प्रक्रियेमध्ये सातत्याने काही ना काही माहिती घेऊन या ठिकाणी राबवण्याबाबत सकारात्मक दृष्टिकोन दिसून येत आहे. आता ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर राबवावी एवढीच एक अपेक्षा. या भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स तसेच इतर भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.